मित्रांनो, आजचा माझा प्रश्न अतिशय सोपा आहे. दादा कोंडके हे आपल्या सगळ्यांचंच लाडकं व्यक्तिमत्व, लाडके अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते. आजचा माझा प्रश्न असा आहे की दादा कोंडकेंच्या नावावर अजूनही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नेमकं कोणतं रेकॉर्ड आहे? आणि हा प्रश्न आपण विचारणार आहोत माझ्या काही मित्रमंडळींना जे आपल्यासोबत आता उभे आहेत. कोणी सांगू शकेल मला की दादा कोंडके यांच्या नावावर नेमकं काय रेकॉर्ड आहे गिनीज बुकमध्ये?
सलग 8 किंवा 9 चित्रपट सुपरहिट बनवण्याचं त्यांच्या नावावर रेकॉर्ड आहे.
9 चित्रपटांचे सलग रौप्य महोत्सवी आठवडे पूर्ण केल्याचं रेकॉर्ड दादा कोंडके यांच्या नावावर आहे आणि अजूनही ते कोणीही तोडू शकलेलं नाही. ही खरं तर खूप अभिमानाची गोष्ट आहे maharashtraसाठी आणि आपल्या चित्रपटसृष्टीसाठी आणि तुमच्यासारख्या अभिनेत्यांसाठी जे आता पाऊल ठेवतायत लवकरच अभिनय क्षेत्रामध्ये. पुढचा माझा प्रश्न आहे, पहिला marathi बोलपट कोणता आणि तो किती साली आला होता?
राजा हरिश्चंद्र.
नाही, तुम्हाला माहिती आहे?
मला असं वाटतं, मी शुअर नाही आहे, पण अयोध्येचा राजा.
अयोध्येचा राजा. तुला काय वाटतं?
अयोध्येचाच राजा.
अयोध्येचाच राजा असं त्याला वाटतं.
आहे.
तुला काय वाटतंय?
नाही.
काहीच वाटत नाहीये. पहिला marathi बोलपट कोणता माहितीये तुला?
अयोध्येचा राजाच.
अयोध्येचा राजा. आणि किती साली प्रदर्शित झाला होता याचा काही अंदाज?
नाही, ते नाही माहिती.
नाही.
नाही.
1932 साली हा चित्रपट प्रदर्शित झाला होता, अयोध्येचा राजा. खरा तर पहिला marathi मूकपट होता राजा हरिश्चंद्र, जो आपल्या दादासाहेब फाळकेंनी बनवला होता. आणि त्यानंतर 1932 मध्ये पहिला बोलपट आला ज्याचं नाव होतं अयोध्येचा राजा. खूप खूप धन्यवाद.